बेधडक बिनधास्त सनसनाटी MASHAL news network या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
नमस्कार. आज मशाल स्टुडिओमध्ये शिवसेना नवनिर्वाचित तालुका प्रमुख प्रकाशजी वेखंडे आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेत आणि आज नेमकी 22 डिसेंबर आज त्यांचा वाढदिवस आहे. आज प्रकाशजी भाऊ, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
आणि आपली 19 नोव्हेंबर रोजी आपली नवनियुक्ती म्हणून तालुका प्रमुख म्हणून निवड झाली, तर आता एक महिना होऊन गेला. तर आपल्या निवडीमध्ये आपण आता पुढे पक्षवाढीसाठी आपण आपलं पुढे ध्येय काय आहेत आपले, ते आपण जरा आपलं सांगाल का कसं काय?
आपले महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर आपले उपनेते आमच्या सर्वांचे लाडके प्रकाशजी पाटील साहेब, त्याचबरोबर आपले लाडके जिल्हाप्रमुख मारुती धिरडे साहेब यांच्या खऱ्या अर्थाने मार्गदर्शनाने आज 19 नोव्हेंबरला माझी शिवसेना तालुका प्रमुख पदावर नियुक्ती झाली. आणि ही नियुक्ती झाल्यानंतर बरोबर एका महिन्यामध्येच 19 तारखेला आम्ही एका दिवसामध्ये एका मेळाव्याचं आयोजन केलं आणि त्या मेळाव्यामध्ये सगळ्याच अगदी जुन्या नव्या शिवसैनिकांनी प्रचंड जल्लोषात त्या ठिकाणी सहभाग घेतला आणि उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन तो मेळावा यशस्वी केला. म्हणजे ज्या ठिकाणी माझ्या नियुक्तीने आपल्या प्रत्येक तालुक्यातील शिवसैनिकांमध्ये एक आत्मविश्वासाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. तर आपण जो मला प्रश्न विचारलेला आहे की आपण आता आपले ध्येयधोरणं काय असणार आहेत, तर संपूर्ण आपल्या या शहापूर विधानसभा क्षेत्रामध्ये 326 मतदान केंद्र आहेत. तर विशेष करून आम्ही त्या मतदान केंद्रावरच, त्या केंद्रवाईजच काम करणार आहोत. त्यामध्ये आम्ही ज्या 14 जिल्हा परिषद गट आहेत, 28 पंचायत समिती गण आहेत, तर त्या ठिकाणी 14 उपतालुका प्रमुख आपण नियुक्त केलेले आहेत.
केलेले आहे.
त्यानंतर 28 विभाग प्रमुख नियुक्त केलेले आहेत. त्याचबरोबर महिला आघाडीच्या आमच्या ज्या विद्याताई फरडे आहेत त्यांनाही आम्ही या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत, त्याही चांगलं काम करतात. त्यांनी याच गट वाईज आणि गण वाईज या ठिकाणी आपापल्या नियुक्त्या करायला सुरुवात केलेली आहे. त्याचबरोबर आमचे युवा सेनेचे जे पदाधिकारी आहेत, शिवतेज सावंत वगैरे सर्व, त्यांनाही आमच्या गटवाईज आणि गणवाईज ज्या काही नियुक्त्या आहेत त्या तातडीने करायला आपण सूचना दिलेल्या आहेत. त्याचबरोबर आम्ही एक आपले मुख्यमंत्री आहेत त्यांनी एक आम्हाला मुख्य नेते म्हणून एक सूचना केलेली, एक संकल्पना आणलेली आहे का पूर्वी आपण एक बूथ प्रमुख नेमायचो प्रत्येक मतदार केंद्रावर, तर आपण ते गटप्रमुख म्हणून त्याला नाव दिलेलं आहे. ते त्या ठिकाणी आम्ही आता नियुक्त करायचं काम आमचं चालू आहे. म्हणजे 326 गटप्रमुख आमचे असणार आहेत का तो त्या बूथचा प्रमुख असेल, केवळ मतदान केंद्रात बसायला नाही तो बसणार, तर ते आजपासून ते त्या पूर्णपणे त्या मतदार यादीवर तो काम करणार. आणि त्याच्यामध्ये पुरुषही असणार आहेत, महिलाही असणार आहेत. विशेष करून तरुण मुलं त्याच्यामध्ये जास्त सहभागी आम्ही करतोय.
आणि त्या बूथ प्रमुखाच्या सोबत आणखी 10 शिवदूत आम्ही नेमणूक करतोय. शिवदूत म्हणजे एका बूथवर कमीत कमी 10 जण, त्यामध्ये 5 महिला असतील, त्या तरुणी मुली असतील आणि 5 तरुण मुलं असतील.
शिवदूत.
त्याचे 10 जण त्या ठिकाणी त्या गटप्रमुखाला सोबत राहून ते एकूण 11 जण त्या बूथवर ते काम करतील. आणि ते काम म्हणजे काय निवडणुकीचं काम नाही करणार. आज आपल्या महाराष्ट्र शासनाच्या अनेक योजना आहेत, रोज अनेक अनेक प्रकारचे शासनाचे GR निघतात, योजना निघतात. त्या योजना त्या बूथ प्रमुखांच्या, गटप्रमुखांच्या आणि शिवदूतांच्या माध्यमातून आपण घरोघरी पोहोचवणार आहोत.
बरोबर आहे. ओके.
तो प्रत्येक एक शिवदूत जो आहे ना, तो प्रत्येक गावात त्याला आम्ही एक साधारणपणे ठराविक 10 घरं देणार आहोत. मग तो जो शिवदूत आहे तो त्या घरामध्ये जाईल आणि त्या 10 घरांमध्ये फक्त त्यांनी काय करायचं, शासनाच्या या योजना आलेल्या आहेत, त्यात महिलांच्या योजना असतील, पुरुषांच्या असतील, वृद्धांच्या असतील, त्या सर्व शासनाच्या योजना त्या घरापर्यंत तो पोहोचवेल. त्यांना जर ती आवश्यकता वाटली तर त्यांना तो फॉर्म देणार आणि ते फॉर्म आम्ही भरून त्याचे आवश्यक कागदपत्र तो शिवदूत घेऊन येणार, तो आमच्यापर्यंत पोहोचणार, आम्ही मग ते शासनाच्या दारी पोहोचणार. म्हणजे शासन आपल्या दारी म्हणता म्हणजे शासन आपल्या घरी, अशा प्रकारची योजना ही आपल्या आमच्या मुख्य नेते शिंदे साहेबांनी राबवलेली आहे.
घरी.
तर त्याचं काम आज आमचं अतिशय वेगाने चालू आहे, खूप जोरात आम्ही ते आता काम करतोय. त्यासाठी आम्हाला जे काही आता नियुक्त्या आहेत त्या आम्ही तिन्ही पदाधिकारी एकाच जोमाने काम करतोय तो. त्याचबरोबर आमच्या काही संकल्पना आहेत का, काय झालं, जवळजवळ मागची 5 वर्ष आणि आत्ताची ही 5 वर्ष हातातून जात असताना काही माणसांच्या जबाबदाऱ्या दिल्या होत्या. पालकमंत्री 5 वर्ष आपले होते, त्यानंतर जिल्हा परिषदचे पूर्ण सत्ता आपल्या हातात होती, परंतु खऱ्या अर्थाने शिवसैनिकांपर्यंत विकास कामांचं म्हणजे कामं आपण ज्याला म्हणतोय ती देता आली नाहीत. तर त्यानंतर मग आता नुकतंच काय झालं, आता आम्ही उपनेते प्रकाश पाटील साहेब आणि आपले जिल्हा प्रमुख आम्ही आपल्या जिल्ह्याचं जे नियोजन विभाग आहे त्याला DPO आपण म्हणतो, जिल्हा नियोजन अधिकारी, त्यांची भेट घेतली आणि म्हटलं आता आम्हाला आमच्या कार्यकर्त्यांना कामं द्यायची आणि आमच्या तालुक्यात विकास जास्तीत जास्त कसा करता येईल. तर ताबडतोब आमचे पालकमंत्री शंभूराज देसाई साहेब आणि आमच्या मुख्यमंत्र्यांनी आदेश दिले. त्याचबरोबर डॉक्टर शिंदे साहेब, श्रीकांत शिंदे साहेबांनी सांगितलं की तुम्हाला या या हेडमध्ये एवढी एवढी कामं द्या. आम्ही जवळजवळ 43 कोटीची कामं आता प्रस्तावित आहेत, त्यामध्ये 20 कोटीची कामं ही नगरपंचायत क्षेत्रात आहेत आणि 23 कोटीची कामं ही आपल्या ग्रामीण भागात आहेत.
अच्छा. ग्रामीण भागात.
आणि त्यासाठी आम्ही सतत पाठपुरावा करतोय. म्हणजे त्याच्यामध्ये वामन शेठ गायकर असतील, विशेष करून निलेश शेठ भांडे आणि आमचे सर्वच पदाधिकारी त्यासाठी पाठपुरावा करतायत. आता जवळजवळ अंतिम स्टेजमध्ये त्या कामांच्या प्रशासकीय मान्यता अंतिम स्टेजमध्ये आता आलेल्या आहेत. म्हणजे पुढच्या आठवड्यामध्ये आम्ही प्रत्येक कार्यकर्त्याला किमान एक काम, कमीत कमी एक काम तरी त्याला देऊ, जेणेकरून ते काम त्याच्या गावामध्ये होईल, त्याला एक मानसिक समाधान मिळेल की मी माझ्या मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून त्या गावामध्ये हे काम आणले आणि त्या कामाच्या माध्यमातून त्याला एक मानसिक समाधान त्या कार्यकर्त्याला मिळेल. अशा प्रकारचं आम्ही नियोजन केलेलं आहे. इथे कुठल्याही प्रकारच्या ठेकेदाराला काम दिलं जाणार नाही, काम हे माझ्या कार्यकर्त्याला दिलं जाईल. अशा प्रकारचं नियोजन आपण केलं आणि पुढच्या आठवड्यात त्याचा तुम्हाला रिझल्टही मिळेल. अशा प्रकारच्या आपण योजना राबवल्या आहेत. त्याच्याच बरोबर आता तालुक्यातले जे काही गंभीर प्रश्न आहेत, त्याच्यामध्ये आपण जर सर्वात गंभीर प्रश्न विचार केला तर आपलं हे बस पोर्टल जे ST महामंडळाचं जे बस पोर्टल आहे, अनेक वर्षापासून त्याचं काम सुरू आहे, पण ते प्रलंबित आहे. तर त्याचाही पाठपुरावा आम्ही मुख्यमंत्र्यांकडे त्याचा प्रस्ताव पाठवलेला आहे की साहेब हे काम खूप फास्ट जलद गतीने व्हायला पाहिजे, कारण आता जी परिस्थिती पाहिली तर ते बस पोर्टल पडण्यात जुनं आहे ते पडायला आलेलं आहे आणि सतत त्याच्या वृत्तपत्रामध्ये बातम्या येतात. तर साहेबांनी तशा निर्देश दिलेले आहेत संबंधित एजन्सीला, हे अतिशय गतिमान वेगाने ते काम पूर्ण झाले पाहिजे. त्यानंतर आपला शहापूर तालुका जर पाहिला तर विकासाच्या अतिशय गतिमान त्याच्यामध्ये विकास होतोय, परंतु आपल्याकडे टिटवाळ्यापर्यंत अनेक रेल्वे फेऱ्या खूप आहेत, अगदी अर्ध्या अर्ध्या तासाला रेल्वे फेऱ्या होत आहेत, परंतु आपल्या आसनगाव आणि कसाऱ्यापर्यंत रेल्वे फेऱ्या खूप कमी आहेत. तासाभरामध्ये 2 तासामध्ये एखादी फेरी असते आणि त्याच्यामुळे आपल्याला ठाणा मुंबईला जर रेल्वेने प्रवास करायचा असेल तर आपल्या प्रवाशांना खूप त्रास होतोय. तर त्या संदर्भात मग आपण मुख्यमंत्र्यांना त्याच्याबरोबर आपले केंद्रीय मंत्री जे कपिल पाटील साहेब आहेत, ते आपले खासदार पण आहेत, त्यांनाही आम्ही या ठिकाणची मागणी केलेली आहे की साहेब आम्हाला कसाऱ्यापर्यंत जास्तीत जास्त फेऱ्या कशा वाढवता येतील हा प्रश्न आम्हाला आपल्याकडे आम्ही तो मांडणार आहे. त्याचबरोबर आपल्या तालुक्यामध्ये खरं तर गेले अनेक वर्ष सत्तेमध्ये कोण ना कोण असते. आपले दोन्ही जे आमदार आहेत प्रत्येक जण कुठल्या ना कुठल्या सत्तेत असतं, कधी हा सत्तेत असतो, कधी तो सत्तेत असतो, परंतु काही गोष्टी ज्या आपल्या तालुक्यामध्ये अगदी प्रभावीपणे व्हायला पाहिजे होत्या त्यामध्ये विशेष करून आपल्या तालुक्यामध्ये जर शासकीय मेडिकल कॉलेज किंवा शासकीय इंजिनिअरिंग कॉलेज किंवा सर्व जाती धर्माच्या लोकांना प्रवेश मिळेल असं ITI आणि इंडस्ट्रीज ज्याला आपण म्हणतोय लघु उद्योग जे आहेत ते जर वाढवण्याचा प्रयत्न झाला तर त्यासाठी सुद्धा आम्ही मुख्यमंत्र्यांकडे संपूर्ण आमची टीम घेऊन हे प्रस्ताव मांडणार की साहेब आम्हाला आपल्या तालुक्यामध्ये एक गव्हर्नमेंटचं मेडिकल कॉलेज, इंजिनिअरिंग कॉलेज हे आपण केलं पाहिजे. आणि जे खर्डीमध्ये जे काही आता नवीन MIDC होते त्या MIDC बाबतीत सुद्धा आता मी कालच MIDC जे अंधेरीचे जे CO आहेत त्यांच्याशी माझं बोलणं झालं की आम्ही तुम्हाला भेटायला येतो, ह्या MIDC लवकरात लवकर आपण सुरू करावी आणि त्या ठिकाणी नोकर भरती करताना हे स्थानिकच 100% स्थानिकच त्या ठिकाणी कुशल अकुशल जे कारागीर असतील ते स्थानिकच घेतले पाहिजे अशा प्रकारचा आम्ही आग्रह धरणार आहेत. अशा प्रकारच्या आम्हाला पुढे ध्येयधोरणं आमची शिवसेनेचे असणार आहेत.
अच्छा, आता आपण पाहिलं की नगरपंचायतचे कामं असो की ग्राउंड लेवल ग्रामीण भागातली कामं असो, बस डेपोचं काम असो, विद्यार्थ्यांच्या बाबतीत जे कॉलेजेस वगैरे जे कामं असो, त्या सर्व कामांवर प्रामुख्याने तालुका प्रमुख म्हणून प्रकाश भाऊ वेखंडे हे लक्ष देणार आहेत आणि पुढेही आपल्या पक्षाचा विस्तार ते जोमाने करणार आहेत. पुढील वाटचालीस आपल्या शुभेच्छा आणि आज आपल्या वाढदिवसा पुन्हा एकदा आपल्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.